नमस्कार, आज मी आधुनिक इतिहासावर एक अडोतीस प्रश्न घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल मी कोणत्या पुस्तकातून घेते आहे. हे पुस्तक मी तुम्हाला दाखवते. तर हे पुस्तक आहे गाठाळ सरांचं, ज्याच्यात सरांनी दहा हजार वस्तुनिष्ठ प्रश्नसंग्रह दिलेले आहेत. दिसतंय, गाठाळ सरांचं हे पुस्तक आहे. तर या पुस्तकातून मी अडोतीस प्रश्न आज घेते आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी दिले आहे ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्ध आता हा जो सेक्शन आहे म्हणजे त्यांनी या पद्धतीने पण प्रश्न दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने पण प्रश्न दिलेले आहेत. एका वाक्यात उत्तर लिहा. तर एका वाक्यात उत्तर लिहामधले मी आज पहिले अडोतीस प्रश्न घेते आणि असे खाली त्यांनी उत्तरं दिलेले आहेत, दिसत आहेत असे. तर मग हे उत्तरं मी वरती <coughs> लिहून घेतलेले आहेत आणि जे लिहायला जागा नाही आहेत ना ते मी तुम्हाला वाचून दाखवेल. अगदी दोन चार प्रश्न असे आहेत ज्यांची मी इथे उत्तरं लिहिलेली नाही आहे, बाकी सगळ्यांची लिहिलेली आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आजचा पहिला प्रश्न आहे, इंडस्ट्रीयल असोसिएशन ऑफ वेस्टर्न इंडियाचे संस्थापक. तर त्याचं उत्तर आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. आता इंडस्ट्रीयल म्हटलं तर रानडे रानडे येतात. ठीक आहे, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे उत्तर आपल्याला क्लिक झालं पाहिजे. इंडस्ट्रीयल असोसिएशन ऑफ वेस्टर्न इंडियाचे संस्थापक. पुढे बघूया, खानदेशातील भिल्लांनी कोणत्या किंवा कोणाच्या नेतृत्वाखाली उठाव केला? तर करजार सिंग यांच्या नेतृत्वाखाली. मोरारजी देसाई, डॉक्टर गिल्डर, दिनकरराव देसाई, वैकुंठभाई मेहता यांच्याबाबत समान काय आहे? तर त्यांच्याबाबत समान असणारी गोष्ट बाळासाहेब खेर यांच्या मंत्रिमंडळातील एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये गुजराती मातृभाषा असलेले मंत्री होते. ठीक आहे, पुन्हा मी रिपीट करते. मोरारजी देसाई, डॉक्टर गिल्डर, दिनकरराव देसाई, वैकुंठभाई मेहता यांच्याबाबत समान गोष्ट काय होती? तर कोण आहे हे सगळे? बाळासाहेब खेर यांच्या मंत्रिमंडळातील एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये गुजराती मातृभाषा असलेले मंत्री होते. ठीक आहे, पुढे एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये नथुराम गोडसे व नारायण आपटे यांनी पुण्यात कोणते पत्र किंवा दैनिक स्वरूपात सुरू केले? ते होते अग्रणी. पुढे नारायण पंढरीनाथ पवार हे नाव हैदराबाद मुक्ती लढ्याच्या संदर्भात कशासाठी प्रसिद्ध आहे? त्याचं उत्तर आहे हे सर्व, एक दोन मिनिट, हां, नारायण पंढरीनाथ पवार हे नाव हैदराबाद मुक्ती लढ्याच्या संदर्भात कशासाठी प्रसिद्ध आहे? तर चार डिसेंबर एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी निझाम मीर उस्मान अली खान यांच्या गाडीवर बॉम्ब टाकला होता. चार डिसेंबर एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी निझाम मीर उस्मान अली खान यांच्या गाडीवर बॉम्ब टाकला होता, ते आहे नारायण पंढरीनाथ पवार. ठीक आहे. पुढे एकोणावीसशे शेहेचाळीसच्या मुंबई प्रांताच्या निवडणुकींच्या संदर्भात खालील व्यक्तींच्या बाबत काय समान होते? तर <clears throat> व्यक्तींची नावं बघा, ल ग करतार सिंग, अ स भिडे गुरुजी, गणपतराव नलावडे, जानकीबाई जोशी, अण्णासाहेब भोपटकर, शील करंदीकर. तर त्याचं उत्तर आहे हे सर्व हिंदू महासभेचे उमेदवार होते व त्या सर्वांचा पराभव झाला होता. ठीक आहे. प्रश्न पुन्हा वाचते. एकोणावीसशे शेहेचाळीसच्या मुंबई प्रांताच्या निवडणुकीच्या संदर्भात खालील व्यक्तींच्या बाबत काय समान होते? तर हे सर्व हिंदू महासभेचे उमेदवार होते व त्या सर्वांचा पराभव झाला होता. पुढचा प्रश्न, एकोणीसशे बेचाळीसच्या कोल्हापूर संस्थानातील भूमिगत चळवळीचे सूत्रधार होते रत्नप्पा रत्नप्पा अण्णा कुंभार. ठीक आहे, कसं लक्षात ठेवा, एकोणावीसशे बेचाळीसची चळवळ चळवळ माहिती आहे. प्रश्न काय आहे? कोल्हापूरच्या संस्थानातील भूमिगत चळवळीचे सूत्रधार. आता नावात काय आहे? कुंभार. हां, कसं लक्षात ठेवायचं? भूमिगत म्हणजे जमिनीखाली, आपण म्हणूया मातीखाली, मातीचा उल्लेख येतो म्हणून मग कुंभार ल लक्षात ठेवा. ठीक आहे, रत्न आप्पा कुंभार. पुढे बघूया, हैदराबाद संस्थानात जनाब बहादूर यारजंग हे कोणत्या संघटनेचे प्रमुख होते? तर इत्तेहादुल मुसलमीन. ठीक आहे, आता पुढे बघूया, ब्रिटिश हाऊस ऑफ कॉमन्समध्ये दादाभाई नौरोजी यांची कोणत्या पक्षातर्फे निवड झाली होती? तर लिबरल पार्टीतर्फे. इसवी सन <coughs> इसवी सन सतराशे ब्याऐंशीचा सालबाईचा तह कोणाची एक महान व्यक्तिगत सफलता होती? वॉरन हेस्टिंगची. सालबाईचा तह किती सालचा? सतराशे ब्याऐंशीचा, नीट लक्षात ठेवा. वहाबी व कुका आंदोलन कोणत्या व्हॉइसरायच्या काळात सक्रिय होते? लॉर्ड मेयोच्या काळात. हं, महत्त्वाचं आहे, वहाबी व कुका आंदोलन लॉर्ड मेयोच्या काळात. सोळा ऑक्टोबर एकोणावी सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच हा बंगाली फाळणी दिवस रवींद्रनाथ टागोर यांनी कोणत्या प्रकारे पाळा अशी सूचना केली होती? तर रक्षाबंधन दिवस किंवा राखीबंधन दिवस. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच ही तारीख लक्षात ठेवा. Bombay Courier, Bombay Telegraph, Bombay Times Standard या चार वृत्तपत्रांचे एकत्रीकरण करून अठराशे एकसष्टमध्ये कोणते पत्र सुरू केले? The times of India. महत्त्वाचं आहे the Times of India. Mumbai Vidyapeeth ग्रंथालय व राजाबाई टॉवर या वास्तू कोणाच्या देणगीतून उभ्या राहिल्या? श्री प्रेमचंद रायचंद यांच्या देणगीतून. ठीक आहे, प्रेमचंद रायचंद, मुंबई विद्यापीठ ग्रंथालय आणि राजाबाई टॉवर. पुढचा प्रश्न, जावजी दादाजी व तुकाराम जावजी हे चौधरी द्वय पिता पुत्र कशामुळे सर्वश्रुत झाले? तर त्याचं उत्तर आहे निर्णय सागर छापखाना त्यांनी काढला व तेथे शेकडो पुस्तके छापली. लोखंडे यांच्या दीनबंधू पुत पत्रास वेळोवेळी सहाय्य केले. ठीक आहे, म्हणून हे सर्व सर्वश्रुत झाले. पुढचा प्रश्न, इसवी सन अठराशे बासष्टमध्ये पहिली पदवी परीक्षा व पहिला पदवीदान समारंभ अठ्ठावीस एप्रिल अठराशे बासष्ट कोठे संपन्न झाला? तर मुंबईतील टाउन हॉल येथे. आता पुढे बघूया. history ऑफ धर्म धर्मशास्त्र पाच व्हॉल्यूम या ग्रंथाचे लेखक कोण? पांडुरंग वामन काणे. मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय कुलगुरू कोण होते? तर के टी के टी तेलंग. मुंबईतील गिरणी मालकांनी कामगारांना रविवारी सुट्टी देण्याचा ऐतिहासिक निर्णय कधी घेतला? तर दहा जून अठराशे नव्वद. आता मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय कुलगुरू कोण होते? तर के टी तेलंग आणि त्यांचा कार्यकाळ किती होता? अठराशे ब्याण्णव त्र्याण्णव. मुंबईतील गिरणी मालकांनी कामगारांना रविवारी सुट्टी देण्याचा ऐतिहासिक निर्णय कधी घेतला? दहा जून अठराशे नव्वद. मुंबईतील पहिली महिला डॉक्टर कोण? माणिक तर्खडकर. महत्त्वाचा प्रश्न आहे. मुंबईतील पहिली महिला डॉक्टर कोण? माणिक तर्खडकर. इंग्लंडहून एल आर सी पी आणि सर्जन ही वैद्यकशास्त्रातील पदवी घेणारी पहिली भारतीय महिला कोण? तर उत्तर देताना डॉक्टर रखमाबाई ऑब्लिक आनंदीबाई असं दिलं आहे. तर म मी जेवढं सर्च केलं तर मला असं वाटतं की पहिली डिग्री घेणारी पण ज्यांनी प्रॅक्टिस नाही केली, ज्यांचं निधन झालं त्या आनंदीबाई होत्या आणि प डिग्री घेऊन प्रॅक्टिस करणाऱ्या डिग्री घेऊन प्रॅक्टिस करणाऱ्या होत्या डॉक्टर रखमाबाई, ज्यांनी प्रॅक्टिस केली होती असं. तरी तुम्हाला अजून काही माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये करू शकतात. भारतातील पहिल्या महिला पदवीधर कोण आहेत? तर चंद्रमुखी बसू आणि का कादंबिनी बसू. चंद्रमुखी बसू आणि कादंबिनी बसू. मुंबई विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण? तर त्याचं उत्तर आहे श्रीमती मेहरू बंगाली, एकोणावीसशे शहाऐंशी ते एकोणावीसशे ब्याण्णव. श्रीमती मेहरू बंगाली एकोणावीसशे शहाऐंशी नाईन्टीन एटी सिक्स ते नाईन्टीन नाईन्टी टू. ठीक आहे. पुढे, भारतात नेमलेले पहिले चलनविषयक कमिशन कोणते? तर ते आहे मॅन्सफिल्ड कमिशन. पहिले चलनविषयक कमिशन मॅन्सफिल्ड कमिशन. कोणत्या कायद्याने भारतात नवी चलनविषयक व्यवस्था आली? तर अठराशे सत्तावन्नच्या कायद्याने. नंतर एक जानेवारी, एक दोन मिनिट फक्त, एक जानेवारी एकोणीसशे बत्तीस या दिवसापासून सकाळ पत्र दैनिक स्वरूपात सुरू झाले. त्याचे संपादक कोण होते? तर नानासाहेब परुळेकर. गंगाधर शास्त्री पटवर्धन यांच्या खुनामुळेच मराठा राज्याचा नाश झाला असे कोण शाहीर म्हणतात? सगनभाऊ हे शाहीर म्हणतात. ठीक आहे.
मुंबईत पहिली कापड गिरणी अठराशे एक्कावन्न कोणी सुरू केली? कावसजी डावर यांनी. इसवी सन अठराशे पंच्याहत्तर, आता इथे ना सतराशे पंच्याहत्तर दिलं होतं, तर मी अठराशे आणि चुकून मी आठ इंग्लिशमध्ये काढला, बाकीच्या संख्या मराठीत राहिल्या, ते जरा कन्सिडर करा. हां, तर इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये पहिले फॅक्टरी कमिशन नेमण्यात आले. त्याचे अध्यक्ष कोण होते? तर एफ एफ अर्थबू अर्थबुट नॉट. हां, <clears throat> भारतातील हवाई दलाची स्थापना केव्हा झाली? अठराशे बत्तीस. भारतीय हवाई दलाचे मुख्यालय कोठे आहे? न्यू दिल्ली. इत्तेहादुल मुसलमीन या संघटनेने कोणत्या संस्थानिकाला त्याचे संस्थान अबाधित ठेवण्यासाठी मदत केली? तर हैदराबादचा निजाम. याचं अजून पण स्पष्टीकरण आहे, <clears throat> मी वाचून दाखवते. उत्तर आहे हैदराबादचा निजाम. त्याचा खुलासा आहे, या संघटनेचे नेते जनतेची मुक्ती चळवळ दडपण्यासाठी अनेक अत्याचार व हिंसात्मक कृत्य करत होते. पुढचा प्रश्न, विविध खात्यातील कारकून खेड्यातील भट कुलकर्णी यांचा उल्लेख कोणी संतापाने कलम कसाई व ग्राम राक्षस या शब्दात केला? तर महात्मा फुले यांनी. पंडिता रमाबाईंच्या विद्वान, विचारशील, परोपकारी, शोध शोधक पंडिता या शब्दात कोणी उल्लेख केला? तर महात्मा फुले यांनी. The vision या इंग्रजी साप्ताहिकाचे इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न ते सत्तावन्न या काळात संपादक कोण होते? स्वामी रामानंद तीर्थ. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. The vision या इंग्रजी साप्ताहिकाचे the vision या इंग्रजी साप्ताहिकाचे इसवी सन एकोणावीसशे एक्कावन्न ते सत्तावन्न या काळात संपादक कोण होते? स्वामी रामानंद तीर्थ. व्यंकटेश भगवानराव खेडगीकर हे मूळ नाव बदलून एकोणावीसशे बत्तीसमध्ये स्वामी रामानंद तीर्थ हे त्यांचे नाव कोणी ठेवले? तर नारायण स्वामी यांनी ठेवले. हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. व्यंकटेश भगवानराव खेडगीकर हे मूळ नाव बदलून एकोणीसशे बत्तीसमध्ये स्वामी रामानंद तीर्थ हे नाव <clears throat> कोणी ठेवले? तर नारायण स्वामी यांनी ठेवले. सर्व क्षुद्रातिक्षुद्रांना बळीची आठवण मनात ठेवण्याचे आवाहन कोणत्या समाजसुधारकाने केले होते? महात्मा फुले यांनी. सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा पुसा मनाला असे कोणते समाजसुधारक म्हण म्हणतात? तर महात्मा फुले हे म्हणतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आज अडोतीस प्रश्न कव्हर केलेले आहे. लवकरच मी पुढचा व्हिडिओ पण घेऊन येईल, मग एकोणचाळीस ते शहात्तर प्रश्न आपण त्याच्यात कव्हर करूया. धन्यवाद.